दरम्यान धारावीमध्ये तणावपूर्ण स्थिती निर्माण झाल्यानंतर विरोधकांनी मात्र गृह मंत्रालयावर प्रश्न उपस्थित केलेत. राज्यामध्ये सातत्यानं तणाव कसे निर्माण होतात असा सवाल सुप्रिया सुळे यांनी विचारलाय. तर गृहमंत्र्यांनी या प्रकरणामध्ये लक्ष घालावं अशी मागणी sanjay raut यांनी केली आहे.
सर, मुंबईच्या धारावीमध्ये तणावपूर्ण स्थिती निर्माण झाली आहे. मशिदीचा भाग पाडण्यासाठी अधिकारी आले होते आणि वाद झाला.
त्याच्यावरती गृहमंत्र्यांनी लक्ष घातलं पाहिजे. काही प्रमुख लोक धारावीतले सर्वपक्षीय आयुक्तांना भेटलेले आहेत, नेत्यांना भेटतायत. शांत शांतपणे मुंबईमध्ये यातले मार्ग निघावे लागतील.
नाही, हे दुर्दैव आहे की सातत्याने महाराष्ट्र सरकार हे सातत्याने लॉ अँड ऑर्डर याच्या बाबतीत गृह मंत्रालय पूर्णपणे फेल झालेलं आहे. हे तणाव सातत्याने संपूर्ण महाराष्ट्रात सारखे कसं होतात? भारतीय जनता पक्ष सत्तेत असल्यावरच वाचाळवीर कसे या राज्यात येत आहेत ह्याचाही अभ्यास कोणीतरी केला पाहिजे.
एकीकडे विरोधकांनी ही टीका केलेली असतानाच दुसरीकडे भाजपच्या Nitesh Raneने नेमकं काय म्हटलंय पाहूयात.
आजची झालेली धारावीची घटना हे उत्तम उदाहरण आहे ते कुठल्या पद्धतीने आमच्या देशात राहायचं, आमच्या आमचं खायचं, पण कायदा शरिया शरिया कायदा पाळायचा. पोलीस प्रशासन आणि महापालिकेने वेळेत ते काढून टाकावं, नाहीतर उद्या तिथे अगर परिस्थिती बिघडली त्याचे जबाबदार आम्ही नाही, असं स्पष्ट आजच्या निमित्ताने तुम्हाला सांगतो.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.